वैजापूर शहरातील कुबेर प्रतिष्ठानने मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी शहरातील सर्वच मंडळांसाठी आदर्श ठेवला आहे. मागील वर्षी पर्यावरणपूरक शाडू मातीची श्रींची सुंदर मूर्ती, पारंपरिक वाद्य वापरून श्रींचे स्वागत यासोबतच व्यसनमुक्तीसाठी समाज प्रबोधन करणारे नाट्य या केलेल्या उपक्रमांमुळे या मंडळाचे वैजापूर तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्याभरातून कौतुक होत होते. दरम्यान यावर्षी देखील या मंडळाने पुन्हा शाडू मातीची श्रींची सुंदर अशी मूर्ती बसवली आहे. पारंपरिक वाद्य यासोबतच नव्याने मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वतः बनवलेला अमरनाथ बाबांचा देखावा सध्या गणेश भक्तांसाठी आकर्षण ठरला आहे. हा देखावा बनवण्यासाठी मंडळातील शंभर सदस्यांनी पंचवीस दिवसात स्वतः हा देखावा बनवला आहे. यामध्ये दोनशे फूट गुहेतून प्रवास करत अमरनाथ प्रमाणेच बर्फाचे शिवलिंग ठेवलेला देखावा बघून गणेश भक्तांचे मन तृप्त होत आहे. तर रविवारी सायंकाळी हा देखावा गणेश भक्तांसाठी खुला करण्यात आला असून पहिल्याच दिवशी हा देखावा बघण्यासाठी शहरातील कानाकोपऱ्यातून गणेश भक्तांनी प्रचंड गर्दी केली होती. दरम्यान वैजापूरचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांनी देखील हा देखावा बघून मंडळाचे कौतुक केले आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्व गणेश भक्तांना सांगण्यात असा आनंद होतो की यावर्षी आमच्या कुबेर प्रतिष्ठानचं दुसरं वर्ष आहे. पाठीमागच्या वर्षी आम्हाला व्यसनमुक्तीवर आम्ही जी नाटिका केली, व्यसनमुक्तीवर जी नाटिका केली व्यसनराज, या नाटकाच्या यशपूर्तीनंतर वैजापूरकरांच्या प्रतिसादानंतर आणि शासनाकडून मिळालेल्या आम्हाला प्रथम पारितोषिका, त्यामुळे आमचा सर्वांचा उत्साह वाढला. मंडळाच्या सर्व सदस्यांनी असा संकल्प केला की आ यावर्षी आपण मोठ्या उत्साहामध्ये वैजापूरकरांसाठी एक अनोखं काहीतरी आपण नवीन उपक्रम करावा. त्यानुसार आम्ही मागच्या वर्षी जशी केली होती शाडूच्या मातीची मूर्ती पर्यावरणपूरक, तशी वा यावर्षी देखील सर्वांनी स मंडळाच्या सर्व सदस्यांनी त्याच्यात सहभाग घेऊन आपल्यासमोर आपल्याला लक्षात येईल या ठिकाणी आल्याच्या नंतर की पर्यावरणपूरक शाडूची माती ती स्वतः मंडळाच्या सदस्यांनी बनवलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी या वर्षीचा भव्य असा भव्य दिव्य बाबा अमरनाथ बर्फानी यांचा देखावा या ठिकाणी मंडळाच्या वतीने साकारलेला आहे. मी सर्व वैजापूरकरांना आवाहन करेल की आपण नक्की आवर्जून आपल्या परिवारासोबत, कुटुंबासोबत हा देखावा बघण्यासाठी या आपल्या टिळक रोडवरच्या हरिदास गल्ली सोमानी कॉम्प्लेक्सच्या पाठीमागे नक्की या. कारण हा जो देखावा केलेला आहे हा तो सर्व मंडळाच्या सदस्यांनी स्वहाताने म्हणजे स्वतःच्या हाताने अतिशय मेहनतीने हा तयार केलेला आहे आणि हे सर्व वैजापूरकरांसाठी आम्ही सर्व खुलं केलं आहे की कुटुंबासोबत आपल्याला गणेशोत्सवाचा आनंद घेता आला पाहिजेत. महिलांसाठी यावर्षी आम्ही अथर्व शीर्ष पठणाचा कार्यक्रम तीन तारखेला ठेवलेला आहे. मागच्या वर्षीच्या उदंड प्रतिसादानंतर यावर्षी देखील आम्ही महिला आणि माता भगिनींसाठी वृक्षारोपणाचा सॉरी अथर्व शीर्ष पठणाचा कार्यक्रम ठेवला आहे. मंडळाच्या माध्यमातून पर्यावरणाचं पर्यावरणाचं रक्षण किंवा पर्यावरणासाठीचा संदेश जनतेला जावा, नागरिकांना जावा, भाविक भक्तांना जावा यासाठी वृक्षारोपणाचा कार्यक्रम, त्याचबरोबर गोशाळेत चारा वाटपाचा देखील कार्यक्रम आम्ही या ठिकाणी यावर्षी करत आहोत. त्याचबरोबर रक्तदान शिबिराचा देखील कार्यक्रम मंडळाच्या वतीने आम्ही सर्वजण करत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, जो भाविक भक्तांसाठी शेवटच्या दिवशी विसर्जन मिरवणूक असे त्यावेळेस महाप्रसादाचा देखील कुबेर प्रतिष्ठानच्या मंडळाने संकल्प केला आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही महाप्रसाद वाटप करणार आहोत. गणेश भक्तांसाठी शेवटच्या दिवशी आम्ही महाप्रसाद वाटप करणार आहोत. या मंडळाचं वैशिष्ट्य आपल्याला मी सर्वांना सांगितलं, मात्र आपण सर्वांनी आवर्जून एक वेळेस या ठिकाणी भेट द्यावी आणि या मंडळाचं आपण केलेलं कामाचं कौतुक करावं, जेणेकरून मंडळाच्या कार्यकर्त्यांना उत्साह येईल आणि तो उत्साह बघून इतर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मंडळांनी देखील अशा पद्धतीने देखावे चालू करावे. गतवर्षी येणाऱ्या वर्षी आपण सर्वांनी देखावे चालू करावे. आणि आमच्या मंडळाचा संकल्प आहे डॉल्बी मुक्त, म्हणजे डी जे आम्ही लावणार नाही. आम्ही पारंपरिक वाद्यामध्ये पहिल्या दिवशीची मिरवणूक काढली आणि शेवटच्या दिवशीची मिरवणूक पारंपरिक वाद्याच्या याच्यात आम्ही काढणार आहोत. आणि ह्या सर्व देखावा बघण्यासाठी मी मंडळाच्या सर्व सदस्यांकडून आपल्या सर्वांना आमंत्रित करतो, वैजापूरकरांना आमंत्रित करतो की आपण या ठिकाणी एक वेळेस नक्की भेट द्या. जय कुबेर, जय कुबेर, जय जय कुबेर.
अमरनाथ बाबा की जय. भूखे को अन्न, प्यासे को पानी, भूखे को अन्न, प्यासे को पानी. बम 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 बम.